कोल्हा आहे, एकदम आमच्या जवळून गेला होता. नमस्कार, मी Vaibhav patil पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करतोय. आणि नेहमीप्रमाणे काहीतरी आगल्या वेगळ्याच्या शोधात आज आपण जाणार आहोत ते म्हणजे मच्छी पकडायला. आजचं मच्छी पकडायचं डेस्टिनेशन असणार आहे ते म्हणजे Mothijui गावाजवळ असणाऱ्या एक उघड आहे आणि तिथं आज Bosaki मांडून मच्छी काढायची आहे. ते आज बोसकीद्वारे कशी मच्छी काढली जाते ती या आज आपल्या ब्लॉगमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि कोणकोणती मच्छी मिळते ती आपण दाखवणार आहोत. आणि आता जवळजवळ अर्धा तासाचा हे करत आपण आलेलो आहोत.
मित्रांनो, इथे मच्छी तर भरपूर मिळतेच, पण त्याच दरम्यान आपल्याला रात्रीच्या वेळेस रानडुकर असो किंवा कोल्हे असो हे नक्की पाहायला मिळतात. जर आपले नशीब असले तर आज आपल्याला पाहायला मिळतील. तर बघूया जाऊन आज.
पाहू शकता आपण उगर आहे. उगरमध्ये थोडक्यात भरपूर असा पाणी एका ठिकाणी अडवलं जातोय आणि एका ठिकाणी जाळं मांडून ती मच्छी काढली जाते. आपण पाहूया, दाखवतो आहे उगर आणि या उगरीतून अशा प्रकारे पाणी जाते आणि इथं तो अडकवून छोट्या भागात असा मच्छी काढली जाते. बघू शकता. आपण आज इथं आलेलो आहे उगरीवर आणि ही आहे Bosaki. इकडून येणारी सर्व काही मच्छी असेल उतरायला आलेली ती या जाळ्यात अडकली जाते आणि त्याच्या टोकावरून ती अर्ध्या तासांनी किंवा 1 तासांनी किंवा 2 तासांनी ती काढली जाते. आपण बघू शकता तिकडे पण मांडलेली आहे ती. तिकडे पण एक उगर Bosaki मांडली आहे. ते काका पण एक त्यांनी पण एक मांडलेली आहे, बघू शकता. तर आपल्यासोबत आपला पार्टनर आहे आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. संध्याकाळी कोलब्या वगैरे भरपूर पडतात आणि जास्त करून 7 नंतरच मच्छी पडली जाते. तर आता वाजले जवळजवळ 7 वाजायला आले. आता थोड्याच वेळात एक पहिली उकवणी करण्यात येईल. आधी आपण बघूया, हा आहे समोर तो म्हणजे takigav आणि हा इकडे आहे तो Dhakati jui गाव आणि याच्या पलीकडे आहे तो म्हणजे Mothijui गाव. वेळ झालेली आहे पहिली उकवणी करायची. बघू शकता आमचा माणूस उतरलेला आहे आणि आता पहिली उकवणी करणार आहोत. जी करतात उकवणी ते आपल्याला दाखवते. अशा प्रकारे ओढली जाते. धरू काय? अशा प्रकारे काढून जी काही मच्छी असेल ती याच्यात टाकली जाते.
बघूरल्या पडल्या तसे
हे बघू शकता.
होत काय काय कुठं आहे
काय
कुठं काय ह्याचे डाक भरणी.
तर पहिली उकवणी झालेली आहे आणि आता दुसरी उकवणी करायला आता तिकडून जावं लागेल, कारण इकडून जाता नाही येणार. पाण्याचा जोर भरपूर आहे, त्याच्यामुळं तिकडूनच जायला लागेल. तर अशा प्रकारे ही Bosaki आहे, बघू शकता एकदम प्रॉपर बांधून केलेला आहे हा.
तर पुन्हा एकदा आणखी एक उकवणी करण्यासाठी आपण जात आहोत.
तर पाण्याचा जोर वाढल्यामुळे दुसऱ्या उकवणीतील हा म्हणजे त्याला बघू जिवंत आहे. हा कोल मच्छी आहे दुसऱ्या उकवणीत. साप आलेला आहे. काठी होती नाही ते? <laughs> मेला.
मग काय कर.
ही आहे मच्छी दुसऱ्या उगवणीतील. बघूया नुसतं कोलब्यांचा पाऊस. तर आता आपली तिसरी उकवणी करायची आहे. जवळजवळ अर्ध्या तासानंतर आता आपली तिसरी उकवणीला आम्ही सुरुवात करणार आहोत. पूर्ण असं कालोख पडलेला आहे आणि आता हा मग जर मासली तर भरपूर पडलेली आहे. बोईट मावरा दिसत आहे. जाईल. चिंबोरा पण आहे. भरपूर अशा कोलब्या पडलेल्या भरपूर आहेत. अर्ध्या तासाच्या वेलानंतर खोलल्याने भरपूर अशा पडलेल्या आहेत. बघू शकता. मग चल उकड तू. मग आता त्या साईडची Bosaki उपटायला आम्ही जात आहोत. आता पुन्हा एकदा बांधून ती पाण्यात सोडली जाईल, जेणेकरून त्याच्यात पुन्हा एकदा मच्छी अडकली जाईल. आणि एवढ्यातच पाणी यायला लागलेलं आहे, सोडलेलं आहे. तर चला आपण मच्छी काढायला वरती जाऊया.
आता आतमध्ये घेऊन आलेलो, लई पडलंय नी. तर मस्त बसायला इथं टेबल वगैरे आहे, झोपायला बेड वगैरे आहे आणि सोबत हा बल्ब विथ टेबल. बघू शकता अस्सल कोलब्यांचा खजिना, नुसते खरबू चिंबोरा आहे बाई. आता आम्ही ते निसणार आहोत. तोर हा आहे चिंबोरा, छोटा असल्या कारणाने याला तोडून ठेवतो.
तू नसती तर खरके वस्तू आली तुझ्या नसती.
हो
त्याची कंच त्या वस्तूला जाऊन बसलो त्या पुढचे, पण त्याची डायरेक्ट आलाच आहे ना, त्याची कशी अर्धीच आहे तो डायरेक्ट अख्ख्याला लावतो.
त्यांचे बघू शकता पिवळ आहे, असे खरबू आहे ते.
कुठे सोडायला होता
हा जिवंत असले तरी काय जिवंत
सोडायला यान घाण नाही आहे.
प्युअर असे खरबू, एकदम भारी भारी असे खरबू आहेत, खायला पण एकदम भारी लागतात. तर हे आहेत लाल कलरचे, नॉर्मली आता रेड कलर आहे, मोठे झाल्यावर अर्धा जास्त कलर येईल त्यांना. आणि आमच्या इकडे त्याला कलेटा असं म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता सगळ्या साफ करून झालेल्या आहेत आणि सध्या तरी कोलब्या एवढ्या कोलब्या झालेल्या आहेत भरपूर. अशा या बालदीमध्ये कमी कोलब्या दिसतात, पण बघायला गेलं तर भरपूर असं जवळजवळ 2 किलो कोलब्या आहेत. आम्ही आता तसंच बसलो होतो, थोडाफार नाश्ता वगैरे करत होतो, तेवढाच काहीतरी बाहेरला आवाज आला आणि ते बघायला आम्ही बाहेर गेलो. बघते तर 2 कोल्हे होते. ते आता व्हिडिओमध्ये लांब गेल्याने फक्त त्यांचे डोले रात्री चमकल्यामुळे तेवढेच दिसत आहे. ते आपण व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवूच. एकदम डेंजर असा हा इलाका आहे. इथे आताच आम्हाला एक कोल्हा दिसला आहे, पण तो आता गवतामध्ये तो हा बघू शकता आपण. हे गौऱ्या धर असा. हे बघू शकता, हे कोल्हा आहे, एकदम आमच्या जवळून गेला होता, धावत आहे तो. बघू शकता मच्छी खाण्यासाठी आणि रात्रीच्या वेळी हे नेहमी इकडे येत असतात. पुन्हा एकदा उकवणी करायला म्हणजे थोडक्यात जालं काढायला जात आहोत. भरपूर असा पाण्याचा जोर असल्या कारणाने ओढण्यासाठी भरपूर असा त्रास होत आहे. मासली तर आहे, कुतोली वगैरे पडलेली आहे. ही आहे मासली.
सोड
चलू
हे टाक जाया दोन्ही पण.
आपला एक कोल्हा या साईडला गेला होता, परत काय तो बघायला भेटत नाही. त्यांचे डोले नेमकी चमकतात, त्याच्यामुळं काय ते लपायचे चान्स नाही राहत. ते सोडून आता आपण मच्छी उपटाचा ट्रायल चालू केलेला आहे. भरपूर असा भरपूर म्हणजे भरपूर पाण्याचा ओघ आहे की त्याच्यामध्ये आपण उभं नाही राहू शकत. बघू शकता तर आपण आता आणलेली आहे ही मासली. तर हे आहेत एकदम प्युअरचे खरबू. आपण बघू शकता भरपूर असे खरबू मिळालेले आहेत. खायला पण एकदम भरपूर अशी टेस्ट त्यांची लागते आणि याची मागणी सुद्धा भरपूर आहे. आपल्या इकडे याला काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. आता एवढी मासली मिळालेली आहे. आता ही आमची लास्ट उकवणी आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळं काही आटपून जाणार आहोत, कारण आता वाजलेत 9:30, घरी जायचा टाइम झालेला आहे आणि ही लास्ट उकवणी आहे. तर बघूया काय अडकलंय ते. कोलब्या तर असतील, पण आपल्याला दुसरा काय मावरा आहे का बघायचं. तर आपला हा बादशाह उतरलेला आहे, बघू शकता. खरी करू. आताच्या उकवणीला हे एवढ्या कोलब्या मिळालेल्या आहेत. पुन्हा एकदा हा कलेटा आलेला आहे, बघू शकता एकदम. त्याला आम्ही सोडणार आहोत. हा आहे पोछा. त्याचे शिंगरे बघू शकता किती लांब आहेत आणि ते सोडसाठी चालवलेलं आहे. पुन्हा एकदा पोछा आलेला आहे, बघू शकता. डोले आपण बघू शकता कसे आहेत, एकदम चमकतात डोले आणि पोटात अंडे आहेत. त्याच्यामुळे आपण त्याला सोडायला नेणार आहोत आपल्या तलीमध्ये.
क्रॅब प्रजातीतील एक प्रकार आहे. आमच्या इकडे याला धोबय असं म्हणतात. तुमच्या इकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता किती डिझाईन आहेत त्याच्यावर. आणि हे मादा आहे, बघू शकता.
तर फायनली आम्हाला भरपूर अशी मच्छी मिळालेली आहे. आता वाजले 10, आता आम्ही निघतोय कारण मच्छीसुद्धा भरपूर झालेली आहे. न्यायचे पण वांदे आहेत कारण 2 फक्त पिशव्या आणल्या होत्या. तर मित्रांनो या ब्लॉगमध्ये एवढंच, इथंच थांबतो आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.